नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर पुढील चार जिल्ह्याचा अंदाज म्हणजे चार जिल्ह्याचा बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर. म्हणजेच एकूण आपण जर पाहिलं तर गोदावरीपासून हा दक्षिणेकडचा भाग म्हणजे दक्षिण महाराष्ट्र म्हटलं तरी चालेल. तर हा अंदाज आपला तीस ऑक्टोंबरपर्यंतचा अंदाज खूप मोठा आहे. पहा, ह्याच्यामध्ये थोडेफार बदलसुद्धा होऊ शकतात, कारण काही आपल्या शेतकरी मित्रांना कोणालाही असो बोट उचलायला वेळ लागत नाही, पण अंदाज सांगायला त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यामध्ये थोडेफार बदलसुद्धा होऊ शकतात, कारण अंदाज हा पन्नास दिवसाचा आहे. तर त्यामध्ये एक शेतकरी बांधवांना अंदाज देण्यासाठी तर ज्या आपण एक सप्टेंबर रोजी पाऊस पडलेला होता शेतकरी मित्रांनो, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरला अतिवृष्टी झाली. त्यामध्ये हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, तसेच यवतमाळ जिल्हा आणि जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान अति अतिवृष्टी झाली होती. पण जो दक्षिण महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होता. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूरचा जो उत्तरेकडचा तालुका आहे त्या जी तालुक्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी होती, पण जे दक्षिणेकडचे भाग आहे त्यामध्ये कमी पाऊसमान होता. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी पाऊस होता त्या तारखेला. एकूण जर पाहिलं आपण दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक दोन सप्टेंबरला पाऊस पडला शेतकरी मित्रांनो, पण तो पावसाचे प्रमाण जे आहे कमी आहे आणि त्याच्या अगोदर वीस ऑगस्टपासून सुद्धा तिथं त्या पावसाचे प्रमाण कमी आहे. तर उर्वरित शेती पिकाला लागणारे पाणी आणि त्याच्यामध्ये आपण काय आता आणि आपण जर पिकं जर पाहिजे तर कपाशी असेल, आता ही कपाशी पहा फुलं पाते बोंड म्हणजे परिपक्व परिपक्व बोंड होत आहेत आणि कपाशी ही पूर्ण वाढीस आलेली आहे. तर त्यामुळे सुद्धा आणि हलक्या जमिनीला पाणी जास्त लागत असतं आणि भारीची मध्यम जमिनीला पाणी कमी लागतं. तर एकंदर जर पाहिलं आपण तर ह्या जिल्हे जे आहेत ते हलक्या मुरमाड जमिनीचे जास्त जिल्हे येतं, त्यामध्ये पुढील पाऊस जर कमी जर असेल तिथं नुकसान सुद्धा होते आणि जास्त पाऊस जर पडला तिथं शेतीमध्ये सुद्धा नुकसान होते. म्हणजेच हे जर भाग जर आपण जर पाहिलं तर सध्या पिकं काढणीला पण आलेले आहेत आणि एकीकडे कपाशीला पाऊस पण पाहिजे. मग इथं पाऊस कशा प्रकारे पडणार व पावसामधून आपल्या नुकसान होणार की नाही किंवा न पाऊस पडल्यास नुकसान होणार की नाही हे आपण या अंदाजामध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर बीड जिल्ह्याचा परिस्थिती जर आपण पाहू बीड जिल्ह्याचा हवामान अंदाज, तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आता अजून बावीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही चांगल्या मोठ्या पावसाची बावीस तारखेपर्यंत. तर बावीसच्या नंतर म्हणजे पाऊस मान्सून हा आपला परतीचा प्रवास सुरू करणार आहे, हा पण अंदाज मी दिलेलाच आहे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. आणि जे नवीन आपले उर्वरित शेतकरी मित्र मित्र आहेत त्यांनी सुद्धा तो अंदाज पाहावा. तर बावीस तारखेपासून आपला मान्सून परतीचा प्रवासाला सुरू करणार, त्यामध्ये मेघगर्जनेसह ठिकठिकाणी पाऊस पडणार शेतकरी मित्रांनो. यामध्ये असा सर्वदूर व एकाच टाईप वेळेस म्हणजे एका दिवसामध्ये असा पाऊस पडणार नाही. तो म्हणजेच आपण एक दोन सप्टेंबरला पाऊस पडला होता पाहिला होता, तशा प्रकारे पाऊस नाही, म्हणजे त्या पावसापासून नुकसान नाही, पण पाऊसही शेतकरी मित्रांना पाहिजे, पण तो पाऊस हा दोन दोन ऑक्टोबरपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काही भागामध्ये पाऊस चांगल्या प्रकारचे पडणार, म्हणजे हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पडण्याची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं आपण तर माजलगाव धरण, तर माजलगाव धरण ह्या पावसापासून भरण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण माजलगाव धरणाची आज आजची आजची अपडेट जर पाहिली तर अडोतीस टक्के माजलगाव धरण भरलेले असं अपडेटमध्ये आलेलं आहे. पण उर्वरित जो माजलगाव धरण आहे तर जवळपास बासष्ट टक्के धरण अजून भरण्यास बाकी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे अडोतीस टक्के भरलेले तर बासष्ट टक्के धरण अजून भरण्याचं बाकी आहे. ते धरण भरण्याची शक्यता खूप कमी आहे. जास्तीत जास्त धरण अजून माजलगाव धरण हे साठ टक्क्यापर्यंत जाईल जास्तीत जास्त. उर्वरित चाळीस टक्के धरण हे आपल्याला रिकामं म्हणावं लागलं अशा पद्धतीचा राहील पाऊस. त्यामध्ये सुद्धा असं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस नाही. आणि माजलगाव धरणाचे जे माजलगाव धरणामध्ये जे पाऊस येणारं पाणी आहे ते बीड जिल्ह्यातून, बीडचा भाग आहे, त्यामध्ये बीड बीड मधील नदी त्या भागातून असते. आणि मांजरा धरण, मांजरा धरणामध्ये सुद्धा पाणी अजून आजच्या अपडेट काय मला माहीत नाही, पण मांजरा धरण सुद्धा थोडंफार कमीच राहण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यामध्ये अजून मला अपडेट नसल्यामुळे मी त्याचा अंदाज देऊ शकत नाही. तर आपण लातूर जिल्ह्याकडे वळू. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बावीस तारखेपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडणार शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये तिथं सुद्धा हलका ते मध्यम, तर काही ठिकाणी एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडू शकतो, पण तो पूर्वेच्या भागाकडून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो लातूर जिल्ह्यामध्ये. आणि एकंदर परिस्थिती जर पाहिली तर लातूर जिल्ह्यामध्ये सर्व दूर सारखा पाऊस पडण्याची शक्यता नाही. त्यामध्ये विजेच्या कडकडासह मेघगर्जनेसह सुद्धा वादळी स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तीन ऑक्टोबरपासून सुद्धा तिथे वातावरण क्लिअर राहण्यास सुरुवात होईल. तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन ऑक्टोबरपासून मात्र वातावरण क्लिअर राहण्यास सुरुवात होईल. आणि आता धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा धाराशिव जिल्हा अत्यंत पाऊसमान कमी केले वीस दिवसापासून शेतकरी मित्रांनो. पुढील अजून दहा बारा दिवस धा धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाची मोठ्या पाऊस पावसाची शक्यता नाही. तर तिथे सुद्धा चोवीस ऑक्टो चोवीस सॉरी चोवीस सप्टेंबरपासून पाव परतीच्या पावसाला सुरुवात होईल. तिथे मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस हा पाच ऑक्टोबरपर्यंत रखडण्याची शक्यता आहे तिथे मात्र. तर पाच ऑक्टोबरपर्यंत म्हणजे चोवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत तिथे पाऊसमान धाराशिव जिल्ह्यामध्ये व सोलापूर जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. पण तो पण पाऊस कमी जास्त प्रमाणामध्ये मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं आपण तर तिथं सुद्धा पिकाची म्हणजेच कपाशीची काही प्रमाणामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अशी नुकसानकारक जास्त होण्याची शक्यता नाही, पण काही भागामध्ये वादळामुळे थोडीफार पिकाची नुकसान ती होऊ शकते, पण ती नॉर्मल आहे, कारण ती पिकाची नुकसान सदासर तेवढी कुठेही होतच असती. पण एकंदर जर पाहिली आणि धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान कमीच राहण्याची शक्यता आहे परतीचा सुद्धा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता सध्या पावसाची गरज आहे, आपल्याला कमेंट येत आहेत. आणि आपण आपण जी अभ्यासामधून सुद्धा तसं दिसून आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वीस दिवसापासून पाऊसमान कमी आहे, तिथे सुद्धा तुरळक ठिकाणीच पाऊस सुरू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर येणाऱ्या पाच तारीख म्हणजे चोवीस तारखेपासून ते पाच ऑक्टोबरपर्यंत तिथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर ह्या जिल्ह्यामध्ये तर पाच एकंदर म्हणजे एकूण जर पाहिलं तर पाच ऑक्टोबरच्या नंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडेवर राहण्याची शक्यता आहे. आता रब्बीची पेरणी शेतकरी मित्रांनो, तर रब्बीची पेरणी ही जी आहे आपल्याला तुम्हाला सोयाबीन काढली की लगेच तुम्हाला ज्यांना रब ज्वारी पेरायची ज्वारी पेरणी करायची असेल तर तुम्ही पावसाची वाट न पाहता पुढच्या तुम्ही पेरणी करून घ्यायची आहे, कारण पुढच्या पावसामध्ये अजून पुढचा पाऊस येणार की नाही ह्याचा अजून आपण डिटेल शंभर टक्के सांगू शकत नाही, पण एक अंदाज देऊ शकतो. या पाचही जिल्ह्यामध्ये सहा तारखेपासून पुढे म्हणजे सहा ऑगस्ट सहा म्हणजे पाचही जिल्ह्यामध्ये सहा ऑक्टोबरपासून पुढे मात्र वातावरण क्लिअर राहील असा अंदाज आहे. तर त्यामध्ये म्हणजेच आपल्या रब्बीची पेरणी सुद्धा शेतकरी मित्रांनो आलेली, तर रब्बीच्या पेरणीमध्ये म्हणजे ज्वारीची पेरणी आता सोयाबीनची काढणी सुरू शेतकरी मित्रांची बऱ्याच सुरू झालेली आहे. आणि उर्वरित जे आहेत अजून वीस दिवसामध्ये वीस ते पंचवीस दिवसामध्ये उर्वरित शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीला आलेली असेल किंवा काढणी करतील, तर त्याच्यामध्ये ओल सर्वात महत्त्वाचा प्रश्न मुद्दा आहे. ओल जर असेल तर भरपूर ओल जर असेल तर आपली ज्वारीची उगवण क्षमता चांगली होते. तर आपला जो पाऊस आहे म्हणजे चोवीस सप्टेंबरपासून ते पा पाच ऑक्टोबर चारच्या एक दोन तीन सप ऑक्टोबरपर्यंतचा जो पाऊस आहे त्यामध्ये ओल होईल, पण काही भागामध्ये ओल सुद्धा कमी असेल, इतका पाऊस काही काही एखाद दोन भाग म्हणजे काही भागामध्ये सुद्धा थोडं पाऊस कमी पडू शकतो आणि काही भागामध्ये भरपूर स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पण ज्यांना ज्वारी पेरायची आहे शेतकरी मित्रांनो त्यांनी काय करायचं की ओल असताना लवकरच ज्वारी पेरून घ्या, नंतर मात्र पाऊस लवकर पाऊस नाही, कारण त्यामध्ये पुन्हा सहा ऑक्टोबरपासून पुढे वीस ऑक्टोबरपर्यंत पाऊस नाही शेतकरी मित्रांनो. परत पुन्हा त्या ह्या जिल्ह्यामध्ये बावीस ऑक्टोबरला पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दो एक दोन दिवसांनी कमी किंवा दोन दिवसांनी अधिक ह्या तारखा होऊ शकतील. बावीस ऑक्टोबर आपण ही तारीख दिलेली आहे आता सध्याच्या अंदाजामध्ये, तर बावीस ऑक्टोबरला या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये, पण त्यावेळेस तुमची पेर होऊ शकेल. पण पेर त्या पुढच्या अंदाजावर तुम्ही अवलंबून राहू नका, तुमच्याकडे जर ओल असेल तर तुम्ही आधीच पेरून घ्या, कारण हा आतापर्यंत माझा अंदाज ॲक्च्युअल व सर ॲक्युरेट येतं. पण ज्यावेळेस आपण शेतकरी दुसऱ्या पुढच्या अंदाजावर जर बसत असेल तर हे बरं तुम्हाला ओल असताना बसू नका, हे माझं म्हणणं विनंती आहे. आणि बावीस ऑक्टोबरला तुम्हाला पाऊस पडण्याची शक्यता शेवटी म्हणजेच आपल्या रब्बीची पेरणी करणी पेरणी करण्याकरता. तर हा झाला आपला बावीस ऑक्टोबरपर्यंत. बावीस ऑक्टोबर म्हणजेच बावीस ऑक्टोबर ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये एक आपण जर एकंदर पाहिलं तर या कालावधीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आणि सव्वीस ऑक्टोबरपासून पुढे मात्र वातावरण अजून पुन्हा क्लिअर होईल. आणि थंडी ह्या जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो दहा ऑक्टोबरपासून थंडीमध्ये वाढ होईल. परत पुन्हा थंडी वीस ऑक्टोंबरला कमी होईल व परत अजून थंडी ही अठ्ठावीस ऑक्टोंबरला थंडी सुरू होईल. तीस ऑक्टोंबरला म्हणजे दिवाळीमध्ये मात्र कडाक्याची थंडी ह्या जिल्ह्यामध्ये राहील. हा झाला आपला अंदाज. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला. धन्यवाद.